पातूरच्या अतिदुर्गम भागातील सावरगाव येथे ग्रामपंचायत समोर पंधरा ऑगस्ट रोजीपासून रस्त्यासाठी मंजुळा जानकीराम डाखोरे या महिलेचे आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणाला आठवडा उलटला तरीही प्रशासनाला तोडगा काढण्यास यश मिळाले नाही. मात्र दिवसेंदिवस महिलेची प्रकृती ढासळत आहे. रस्ता मोकळा करण्यासाठी महिलेने स्थानिक प्रशासनासह संबंधित अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रारी केल्या, परंतु संबंधितांकडून अद्यापही दखल घेतली गेली नाही. परिणामी महिलेवर दुसऱ्यांदा आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. महिलेने यापूर्वी एकवीस आणि बावीस जुलै या दोन दिवस रस्त्यासाठी अन्नत्याग उपोषण केले होते. त्यावेळी सरपंच बसंतीबाई राधेश्याम मराठी, पती राधेश्याम राठी व मुलगा अजय राठी यांनी दबाव टाकून खोटे आश्वासन देऊन उपोषण जबरदस्तीने मागे घ्यायला लावले, असा आरोप महिलेने केला आहे. आणि पंधरा ऑगस्टपासून महिलेचे उपोषण सुरू आहे. महिलेच्या प्रमुख मागण्या: रस्ता मोकळा करा, तसेच एकवीस आणि बावीस जुलै रोजी अन्नत्याग उपोषण सुरू असताना खोटे आश्वासन देऊन दबाव टाकून जबरदस्तीने उपोषण मागे घ्यायला लावणारे सरपंच बसंतीबाई राठी, पती राधेश्याम राठी व मुलगा अजय राठी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. या प्रमुख मागण्यांसाठी महिलेचे आठवडाभरापासून अन्नत्याग उपोषण सुरू आहे. उपोषणस्थळी चार पोलिसांची तैनाती. महिलेने एकवीस आणि बावीस जुलै अशा दोन दिवस अन्नत्याग उपोषण केल्याने काहींचे पित्त खवळले आहे. त्यामुळे त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता महिलेने स्मरणपत्रात नोंदवली होती. अनुचित प्रकार घडू नये यासाठी चांदणी ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी महिलेच्या सुरक्षिततेसाठी चोवीस तास दोन महिला, दोन पुरुष अशा चार पोलीस कर्मचाऱ्यांची तैनाती केली आहे. मात्र उपोषणाला आठवडा उलटूनही तोडगा निघाला नसल्याने उपोषण पोलिसांची डोकेदुखी ठरत आहे. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.